तर नमस्कार मित्रांनो, मी निशिकांत संजय फदाट आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Government Yojna मराठीमध्ये. आज मित्रांनो, आज कोणताही एडिटिंग नाही, फेम नाही, कोणत्याही प्रकारचा दिखावा नाही आहे. आज खूप महत्त्वाचा मेसेज शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवायचा आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका स्कॅमबद्दल, म्हणजेच एका घोटाळ्याबद्दल, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातले खूप सारे शेतकरी फसू शकतात. तर मित्रांनो, आज सकाळी माझ्या मित्राचा मला एक फोन आला होता, विशाल कड म्हणून, पिंपळगाव कड, जालना जिल्ह्यामधून, की मला महाऊर्जाकडून मेसेज आलेला आहे की तुमचा सेल्फ सर्वे करून घ्या आणि पेमेंट भरून द्या. तर त्याने जेव्हा तुम्हाला मेसेज सेंड केला तर तेव्हा मी बघितला की हा कोणत्याही प्रकारचा अधिकृत मेसेज नाही आहे. असे मेसेज खूप साऱ्या शेतकऱ्यांना सेंड झाले. कृपया ह्या लिंकवरती आणि त्या ॲपवरती कोणीही भरोसा करू नये. तुमचं नाव आलं आहे की नाही आलं याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल देतो की कसं चेक करायचं आहे. पण त्याआधी या स्कॅमबद्दल ऐकून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज फॉरवर्ड करणं विसरू नका, हा व्हिडिओला शेअर करणं विसरू नका. मित्रांनो, जास्त लोकांपर्यंत पोहोचता येत नाही आहे, पण ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल ते तरी किमान या स्कॅमपासून वाचन. कारण की एका एका सोलार पंपची किंमत 10% बी म्हणलं तर 13 13 14 14, कोणचं 7 7 HPचा आहे तर 32,000 रुपये असा आहे. तर महाऊर्जाकडून एक PDF जी होती ती त्रुटीसाठी आलेली होती. त्या PDFचा वापर करून हे स्कॅमर्स म्हणजे हे घोटाळेबाज लोक लोकांना फसवत आहे. एक खोटे मेसेज लोकांना टाकत आहे. मेसेजचा प्रकार तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की कशा प्रकारचे मेसेज लोकांना येत आहे. आज सकाळ म्हणजे आज तारीख आहे 23 डिसेंबर 2023. तर आज सकाळपासून हे मेसेज आहे. ज्यांना बी आलेले असेल त्यांनी कृपया क्लिक करू नये किंवा त्यावरती जाऊन पेमेंट भरू नये. हा सरळ सरळ बनावट प्रकार आहे. असा कोणताही मेसेज महाऊर्जाकडून टाकलेला नाही. आत्ताच माझं औरंगाबादचे संभाजीनगरचे जे मेडा ऑफिसचे म्हणजे महाऊर्जा ऑफिसचे लिंबडे सर आहे, आशिष लिंबडे सर, त्यांच्यासोबत बोलणं आलेलं आहे. त्यांनी सांगितलं हे सगळं बनावट आहे आणि त्यांचं पण सिस्टम आता अलर्ट झालेलं आहे, पण लोकांपर्यंत मेसेज पोहोचवणं इथली सोपी गोष्ट नाही आहे. तर त्यासाठी मित्रांनो, कोणी या लिंकवर क्लिक करू नका. आणि याच्यामध्ये हार्मफुल ॲप आहे, जे ॲप इन्स्टॉल केल्या केल्या तुमचा पूर्ण मोबाईल हॅक होऊ शकतो आणि तुमचं पेमेंटही हे लोकं घेणार आहे. तर कृपया कोणी पेमेंट भरू नका. असा याआधी स्कॅम आलेला आहे की खोट्या ज्या वेबसाईट होत्या कुसुमच्या नावानं, कुसुम सोलारच्या नावानं, त्यासुद्धा आलेल्या आहे. त्यानंतर हा स्कॅम आहे. त्या PDFद्वारे हे सर्वांना ॲटो मेसेजिंग करत आहे. ॲटो मेसेजिंगद्वारे सर्वांना मेसेज गेला की लोकं त्या लिंकवर क्लिक करून ॲप डाउनलोड करते आणि ॲपमध्ये डायरेक्टली तुम्हाला विचारलं जातं की पैसा भरणा करा. तर अशा प्रकारचा कोणताही मेसेज महाऊर्जाकडून नाही आलेला आहे. कृपया सगळ्या शेतकऱ्यांना हा मेसेज फॉरवर्ड करणं विसरू नका, हा व्हिडिओ शेअर करणं विसरू नका. आपल्या आसपासच्या ग्रुप्सवरती, त्याच्यानंतर ती आपल्या आसपासच्या लोकांना व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती सगळीकडे हा व्हिडिओ शेअर करणं विसरू नका. कारण मित्रांनो, एक शेतकरी जर लुबाडला त्यांनी तर 10 ते 20 हजारापर्यंत लुबाडला ना, कारण की एका पंपाची किंमत कमीत कमी 10,000 रुपये. त्यांना सर्व माहिती आहे महाऊर्जाची की किती टक्के शेतकऱ्यांना भरणा करणं आहे. त्याच प्रकारचा अमाऊंट त्यांनी तिथं सेट केलेलं आहे. तुम्ही जसं UPIनं पे करसाल त्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं अपडेट देणार नाही. हे सर्व फसवणुकीचा प्रकार आहे मित्रांनो. कृपया कोणीही ते ॲप्स घेऊ नका. सकाळपासून सर्वांना हे मेसेज चालू आहे आणि सर्वच जिथले माझ्यासारखे सोलारसाठी काम करणारे मुलं आहेत त्यांनी स्टेटस ठेवलेलं आहे. कृपया ज्या ज्या लोकांपर्यंत मेसेज गेले त्या लोकांपर्यंत हा मेसेज जरूर टाका. असला कोणत्याही प्रकारचा मेसेज महाऊर्जाकडून सेट झालेला नाही आहे, तर तुम्ही कोणत्याही अननोन लिंकवरती क्लिक करू नका. आणि आता प्रश्न राहिला की तुमचं नाव यादीमध्ये आहे, तुमचा सेल्फ सर्वेचा ऑप्शन आलं आहे का, हे कसं चेक करायचं? सरळ आहे मित्रांनो, महाऊर्जाचं अधिकृत ॲप आहे प्ले स्टोअरवरती मेडा बेनिफिशरी म्हणून, ते तुम्हाला मी साईटमध्ये दिसत असेल मेडा बेनिफिशरी म्हणून गुगल प्ले स्टोअरवरती जा आणि तिथं ते ॲप इन्स्टॉल करा. आणि इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो त्या ॲपमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्ही जर privacy and terms and privacy कधी ॲक्सेप्ट केली आणि पुढं जाण्याचा ऑप्शनवर क्लिक केलं तर तुम्हाला सरळ दिसलं जातं की तुमचा अर्ज जर सिलेक्टेड झाला असेल तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP येईल आणि नाही झाले असेल तर तुम्हाला सांगण्यात येईल की तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ना अजून शॉर्टलिस्ट झाली नाही, म्हणजे तुमची अजून निवड झालेली नाही. हे दाखवण्याचा ही एक पद्धत आहे, सरळ सरळ अधिकृत पद्धत आहे. तुम्ही इथं जाऊन तुमची निवड झाली आहे का नाही झाली आहे हे तुम्ही बघू शकता. आणि पैसे भरणा किंवा सेल्फ सर्वे हे फक्त आणि फक्त महाऊर्जाच्या मेडा बेनिफिशरी ॲपवरच होता. मेडा बेनिफिशरी ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून लगेच डाउनलोड करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सोडत आहे. तर मित्रांनो हा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचवणं विसरू नका आणि आपल्याला आजची माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. आणि आपल्या कमेंट्स खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यासाठी कमेंट्स करून या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. पण शेअर करणं विसरू नका आणि लाईक करणं विसरू नका. तुमच्या लाईक आणि शेअर्समुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल. धन्यवाद.